दोन्ही पॉईंट विचारा.
काय सांगाल सर, ओबीसीच्या प्रश्नावर आज बीडमध्ये बैठक होते, व्यापक लढ्याच्या दिशेने ही सगळी बैठक आहे का?
ही लढाई व्यापक दिशेने तर आहेच, पण ओबीसीचे हक्क अधिकार संपलेले आहेत अशी ओबीसीच्या जनमानसातली ही भावना आहे. ही भावना इथल्या सरकारच्या कानावर जाण्यासाठी जेवढं व्यापक आंदोलन उभं करता येईल तेवढं व्यापक आंदोलन आम्ही उभं करत आहोत.
चंद्रकांत पाटील यांनी जरांगे पाटील यांच्या मुंबई दौऱ्यावर सनदशीर मार्गाने कोणी आंदोलन करणार असेल तर ही लोकशाही आहे, परंतु जर सनदशीर मार्ग सोडला तर सरकार कारवाई करायला समर्थ आहे असं देखील म्हटलंय.
शेवटी राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून आणि महाराष्ट्राच्या 12-13 करोड जनतेच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी शासनानं योग्य ती पावलं उचलली पाहिजेत. कोण जर असा माणूस झुंडशाहीच्या जोरानं लोकशाही मानणार नसेल, इतरांचे हक्क अधिकार मानणार नसेल, मुंबईसारख्या राजधानीच्या शहरामध्ये जर दंगल घडवणार असेल तर त्या माणसाला कायदा आणि सुव्यवस्था आहे ना, त्यामुळं असे लाड पुरवले नाही पाहिजेत सरकारनं, असं माझं म्हणणं आहे.
जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा इशारा देतात सरकारनं समितीची पुन्हा एकदा पुनर्रचना केली आहे, नवीन अध्यक्ष देखील नियुक्त केले आहेत.
मला वाटतंय शासन परत खोटं बोलतंय. शासन जरांगेंच्या बाबतीत खोटं बोलतंय, खोटं काम करण्याचा प्रयत्न करतंय, पण या त्यांच्या खोटेपणा आणि दोगलेपणामुळे ओबीसीचं मात्र मरण होतंय, हे मला महाराष्ट्रातल्या ओबीसींना सांगायचं आहे. आता जे काही कोण म्हणतंय 58 लाख, कोण म्हणतंय 25 लाख, कोण काय म्हणतंय, लाखो लाखो कुणबी बोगस कुणबी सर्टिफिकेट जर इश्यू केले गेले असतील तर मला वाटतं ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे.
आबाला येतो आबाकडे. आबा, उद्या बीडमध्येच जरांगे पाटलांची इशारा बैठक होते मांजरसुंबा येथे आणि मुंबईकडे देखील ते कूच करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही बीडमध्ये बैठक घेताय, काउंटर करण्याचा प्रयत्न आहे ओबीसीकडून मराठा समाजाच्या आंदोलनाला?
नाही, आम्ही काउंटर करण्याचा प्रयत्न नाही. त्यांची मागणी चुकीची, त्यांची घुसखोरी करण्याची मागणी, त्यांची असंविधानिक मागणी. आम्ही आमचं आरक्षण टिकवण्यासाठी वन वन फिरण्यासाठी आता आम्ही तयारी करणार आहोत. आम्ही खरं तर उशीर केलाय आतापर्यंत, आम्ही आणखी हा मोठा लढा तयार करायला पाहिजे होता, कारण की जो माणूस स्वतःच्या हट्टापायी जर राज्य सरकारचा विचार करत नाही, या 18 पगड जातीचा विचार करत नाही, या गावगाड्याचा विचार करत नाही, तुम्ही फक्त मला पाहिजे ते पाहिजे, बाल हट्ट करायचा आणि कुठली गोष्ट मी मागल ती मला मिळालीच पाहिजे, अशी जर भूमिका, आडमुठी भूमिका घेऊन जर मुंबईला कोणी जात असेल तर आम्हाला सुद्धा जशास तसं उत्तर द्यायला, त्याचा काहीतरी आम्हाला प्रति आंदोलन करण्यासाठी सुद्धा आम्हाला अधिकार आहे. आणि राज्य सरकार जर अशा बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या आणि राज्य सरकार जर अशा बेजबाबदार आंदोलकाच्या जर मागण्या पूर्ण करत असेल, झुंडशाहीला जर बळी पडून जर कुठतरी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला राज्य सरकारला सुद्धा आम्ही इशारा देण्यासाठी नक्कीच आजच्या बैठकीतून तोडगा काढून काय करायचं ते आम्हाला ठरवावं लागेल. कारण की राज्य सरकार आम्ही बघतोय गेल्या 2 वर्षापासून झुंडीला बळी पडून चुकीचे निर्णय घेण्याचं सुद्धा काम करतोय. खरं तर ते येणाऱ्या काळात न्यायालयात टिकणार नाहीत, परंतु न्यायालयात जाईपर्यंत आमच्या ओबीसी भटक्या विमुक्तांचं मोठं वाटोळं झालेलं आहे आजच्या घडीला. आज आमच्या गावगाड्यातला एखादा कुंभार समाजा, सुतार समाजचा, लोहार समाजचा, न्हावी समाजचा जे एखाद्या एक एक घरे असा सरपंच होत होता, ते सरपंच आता यांनी होण्यापासून थांबवण्याचं मोठं षडयंत्र निर्माण केलंय. याचे कर्ते करविते शरद पवार आहेत, याचे कर्ते करविते एकनाथ शिंदे आहेत. खरं तर ह्या दोघांच्या लाडामुळे जरांगे जे मागल ते मला मिळालंच पाहिजे असा हट्ट करण्याचं काम करतोय आणि त्या हट्टापायी राज्य सरकार जर झुकत असेल तर नक्कीच आम्हाला सुद्धा आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्या दिशेने आम्ही आता येणाऱ्या काळात पावलं उचलण्यासाठी आजची ही व्यापक बैठक आहे. आणि ही खरं तरी व्यापक म्हणता येणार नाही, ही प्रमुख आमच्या समन्वयकांची बैठक आहे, ही बीड जिल्ह्यातीलच समन्वयकाची बैठक आहे. येणाऱ्या काळात याचं स्वरूप प्रचंड असणार आहे आणि येणाऱ्या काळात राज्य सरकारला ते पाहायला मिळेल आणि राज्य सरकारने जर या चुकीच्या मागण्या मान्य केल्या तर राज्य सरकारला परवडणारं नसणार आहे.
2 दिवसापूर्वी हाके सरांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यावर त्यांना ट्रोल देखील करण्यात आलं. काय सांगाल याविषयी? तुम्ही देखील त्यावर भाष्य केलं होतं.
आता खरं तर काल हाके सरांनी या देशाचे सर्वोच्च आमचे ओबीसीचे नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांशी फोन करून त्याच्यावर प्रतिक्रिया दिली आणि तसं तर प्रसारमाध्यमावर आम्ही दोघं सुद्धा सोबत आलो आणि भुजबळ साहेबांनी सुद्धा तो विषय संपवा म्हणून सांगितलं आम्हाला सर्वांना, कारण की आम्ही भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते आहोत, मुंडे साहेबांचे आहोत, आम्ही वडेट्टीवारांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही सर्व हे बाळासाहेब आंबेडकरांचे सगळ्यांचे कार्यकर्ते आहोत. आमच्या नेत्याचा आदेश आल्याच्या नंतर, हे कसं आहे, बापाचा आदेश आल्याच्या नंतर पोरांना शांत राहावं लागतं, त्याप्रमाणे आम्ही भावंड आहोत. आमच्यात कुठं मतभेद जरी असले तरी आमचे मनभेद नव्हते. काही एखाद्या व्हिडिओमुळे जर कुठेतरी वाद निर्माण होता होता, परंतु त्यातून आम्हाला आमचा शत्रू मोठा आहे याचं आम्हाला जबाबदारीचं भान ठेवून कुठेतरी आम्हाला आमचे भावाचे भांडणं आमच्या घरातली घरात मिटवावं लागत असतात आणि हे इतिहासातून पूर्वीपासून हे चालले, भावाचे भांडणं घरातली घरात मिटत असतात. बाहेरचा शत्रू आल्याच्या नंतर एक भाऊ खांद्याला खांदा लावून लढत असतात. त्याप्रमाणे आम्ही आता ते मागचं आम्ही विसरून गेलो आहे. हे काय गोष्टी चलत राहत असतील, हे कुठेतरी कोणी कोणाला मार्फ करणे, भानगडी ह्या गोष्टी चलत राहतात. कुठेतरी ओबीसीचं आंदोलन विस्कळीत करण्याचा सुद्धा प्रयत्न त्यामध्ये असू शकतो, परंतु त्याच्या पुढचं पाऊल टाकून आता ओबीसीसाठी आपण काय केलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी झाली, हे या लोकांना बाहेर कसं काढलं पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण कसं वाचवलं पाहिजे यासाठी आता हे प्रयत्न सुरू आहेत आणि येणाऱ्या काळात आम्ही सातत्यानं एकत्र खांद्याला खांदा लावून प्रयत्न करणार आहोत.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
आता खरं तर काल